गोदावरीत वाहून गेलेल्या रिक्षाचालकाचा मृतदेह अखेर बाहेर. नाशिकच्या टाळकुटेश्वर मंदिरासमोर गोदावरी नदीत रिक्षासह वाहून गेलेल्या रिक्षाचालकाचा मृतदेह अखेर बाहेर काढण्यात आला आहे. गोदावरी नदीचा प्रवाह वाढल्याने ही घटना घडली. पाण्याच्या प्रवाहाबरोबर रिक्षा वाहून गेली होती, ज्यात रिक्षा चालकाचा मृत्यू झाला. स्थानिक जीवरक्षक दल आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न केले. अनेक तासांच्या शोधमोहिमेनंतर त्यांना यश आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे नागरिकांनी, विशेषतः नदीकाठी जाणाऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. ही घटना नाशिक शहरातील नदीकाठी घडली असून यामुळे नदीपात्रातील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star one News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star one News, Nashik.